हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दोडक्याची भाजी दाखवते कशी बनवतात ते. बघा, दोडके स्वच्छ धुवून घेतले, कोथिंबीर, दोडके आणि असे शिलरने शिलून घ्यायचे. तुम्हाला माहीत आहे का, हे जे आपण सालून काढतो ना साल, त्याचीसुद्धा चटणी बनवतात आणि टेस्टी पण तेवढीच लागते ती चटणी. मी नेक्स्ट टाईमला दाखवेल ती कशी बनवायची ती. तर काय या दोडक्याचं काहीच वाया जात नाही. हे बघा, असं एक मधून कापले मी, 4 फाका केले एका दोडक्याच्या आणि सोबतच घेतले सगळे बंचमध्ये आणि कापत आहे. मी भेंडी पण अशीच कापते, जे लांब पदार्थ आहेत ते असेच कापते मी, लांब म्हणजे पटकन होते मग कापून. हे बघा, आपण यासाठी मी थोडीशी अर्धी वाटी डाळ भिजत घातली होती. आलं घेतलं, मिरच्या घेतल्या आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे. आलं, कोथिंबीर, मिरच्या आणि दोडका, कढीपत्ता आणि डाळ. हे बघा असं एवढी. तुम्हाला वाटलं तर लसूण, कांदा लसूण पण घालू शकता, पण मी यूज नाही करत कांदा लसूण, त्याच्यामुळे मग मी साधीच फोडणी देते. हे बघा, मोहरी टाकली, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. तडतड उडू द्यायचं चांगलं. फोडणी चांगली बसली की भाजीला चव पण येते. आलं टाकलं खिसून, मिरच्या पण टाकल्या, कढीपत्ता थोडं हलवून घ्यायचं, ते आलं कच्चं राहते. आणि आपल्याला वाटलं तर मी आधी कोथिंबीर टाकते, म्हणजे टेम्परेचर कमी होते तेलाचं आणि मग तिखट मीठ जळत नाही, मीठ आणि हळद जळत नाही. आणि स्टीलची कढई लवकर तापते, त्याच्यामुळे मग आधी टोमॅटो किंवा मग कोथिंबीर टाकायची, मग तेल थंड होते थोडं, मग तिखट टाकायचं किंवा मग तिखट आणि हळद मसाला हे तिन्ही पण पाण्यामध्ये मिसळून टाकायचे. थोडंसं पाणी घ्यायचं त्याच्यामध्ये आणि मिसळून टाकायचे. हे बघा, मी दोडका टाकला आणि डाळ पण टाकली. आता थोडं हलवून घेतलं. आता मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार. एक वाटी पाणी टाकलं आहे मी. आता अर्धी वाटी टाकली आता आणि अर्धी वाटी नंतर टाकणार आहे. थोडं मला कमी वाटलं म्हणून मी आणखी वाढवलं, म्हणजे एक वाटीच पूर्ण पाणी लागते आपल्याला. आपल्याला जर रस्सी ठेवायची असली तर थोडं जास्त पाणी टाकायचं, अर्धा ग्लास. मीठ टाकलं आहे. हलवून आता 5 मिनिट आपण शिजू देऊया. झाकण ठेवून शिजू द्यायचं, म्हणजे दोडका थोडा कडक असते पाठीला, म्हणून मग थोडा वेळ लागतो. आणि आपल्याला डाळ पण शिजवून घ्यायची आहे ना. 5 मिनिटानंतर पाहूया कशी झाली. हे बघा, दोडका थोडा सॉफ्ट झाला आहे. आणखी 5 मिनिट शिजू देते मी. तुम्हाला रेसिपी कशी वाटली सांगा मला. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे बघा, शिजला आहे आता दोडका. डाळ पण शिजली आहे, एकदम मऊ नाही झाली पण अशीच डाळ चांगली लागते खायला. म्हणून मी आता गॅस बंद करते आणि सर्व करते प्लेटमध्ये. हे बघा कशी म्हणजे मस्त दिसते.